नाशिकमधील सातपूर येथील श्रमिक नगर या भागामध्ये एका खड्ड्यामध्ये 5 शाळकरी मुले पोहण्यास गेलेले होते. दरम्यान यात 2 मुलांचे पाय चिखलात रुतल्या गेल्याने त्यांना पोहता आले नाही. यावेळेस बाकीचे 3 जे शाळकरी मुले होते हे घाबरत आपल्या घरी आले आणि त्यांनी घरच्यांना कळवल्यानंतर घरची मंडळी तसेच अनेकजण त्यांना वाचवण्यासाठी गेले असता त्यांना पाण्यातून बाहेर काढले. यावेळेस डॉक्टरांनी त्यांना मृत्यू घोषित केले. 2 शाळकरी मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.